नमस्कार, मी मीनाक्षी, मीनाक्षी ब्लॉग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवायला घेतली आहे तिळाची खमंग खुसखुशीत वडी. तर त्याच्यासाठी साहित्य घेतलं आहे. हे एक वाटी गावरान तीळ आहे, त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गूळ आहे, साधाच गूळ आहे ह्या, आणि अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे आहेत, आणि ही एक चमचा वेलची पूड आहे आणि तूप. आता गॅसवर मी कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात आता हे शेंगदाणे भाजून घेऊ. मंद आचेवरच भाजून घ्यायचे आपल्याला. झाले तर आपले शेंगदाणे भाजून. त्याच्यात आता हे थंड होण्यासाठी ठेवून देते, तोपर्यंत आपण तीळ भाजून घेऊ. तीळ पण मंद आचेवरच भाजून घ्यायचे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. तीळ झाले तर आपले भाजून, जास्त पण भाजायचे नाहीत, नाहीतर मग कडवटपणा येतो त्याला. आता हे आपण एका ताटात काढून घेऊ. आता हे शेंगदाणे चांगले सोलून मी घेतलेत आणि आता गार पण झालेत ते. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. जाडसरच वाटून घ्यायचे आपल्याला. तर वाटून झालेत आपले शेंगदाणे. आता त्याच भांड्यात तीळ बारीक करून घेते. आता तीळ पण चांगले थंड झालेत. आता ह्या ताटात मी वड्या पाडणार आहे, तर त्याला तूप लावून घेऊ. चांगलं तूप लावून घ्यायचं म्हणजे ताटाला वड्या चिटकत नाही. गॅसवर आता मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात आता तूप टाकून घेऊ. थोडंसं टाकायचं आपल्याला गुळ वितळे वितळण्यासाठी. हा बारीक चिरून घेतलेला गुळ आहे तो टाकून घेते ह्याच्यात, वितळून घेऊ आता आपण. फेस यायला लागलाय, असा फेस येऊन द्यायचा आपल्याला जरासा. आता चांगला फेस आलाय बघा, त्याच्यात आता हे वेलची पूड टाकून घेते. आता हे बारीक केलेले शेंगदाण्याचं कूट आणि तीळ हे टाकून घेते. लगेच मिक्स करून घ्यायचं, जरा घाई करायची कारण लगेच पाक हा घट्ट होतो. आता हे मिश्रण ताटात काढून घेऊ आता आपण. आता हे फुलपात्र घेतलंय, त्याने असं आपल्याला पाहिजे तेवढ्या वड्या अशा बारीक मोठ्या जाड पातळ हे करून घ्यायचे. झाले आता आपलं मिश्रण पसरवून. थोडंसं आता थंड होऊन कोमटच होऊन द्यायचं आणि आपण वड्या पाडून घेऊ चाकूने. आता आपण वड्या पाडून घेऊ, कोमट झाले मिश्रण. एकदम खुसखुशीत झाली आहे बघा. लहान मुलं, मोठी माणसं, म्हातारी माणसं पण खाऊ शकतील. तर तयार आपली तिळाची वडी खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.